एका गावात बिरजू नावाचा माणूस राहत होता आणि त्याच्या शेजारी महेश नावाचा माणूस राहत होता आणि दोघेही गावात खूप श्रीमंत होते. एके दिवशी गावातील सरदार महेश तिथे आलेला बघून म्हणाले की मी आताच तुझ्या घरी येत होतो. हे ऐकून महेशने विचारले, काही काम आहे का? यावर सरदार म्हणाले की आमच्या गावात एकही रुग्णालय नाही, त्यामुळेच गावकऱ्यांनी मिळून ठरवले आहे की आम्ही आपापसात पैसे जमा करू आणि हॉस्पिटल बांधू. हे ऐकून महेश म्हणाला, खूप चांगली गोष्ट आहे. सरदारजी म्हणाला, तुम्हाला जे काही द्यायचे आहे ते द्या. हे ऐकून महेशने खिशातून 100 रुपये काढून सरदाराला दिले. हे बघून सरदार चिडला आणि म्हणाला, हे फक्त 100 रुपये? हे ऐकून महेश म्हणू लागला, सरदारजी, माझ्यात एवढीच क्षमता आहे. आणि असे म्हणत महेश तिथून निघून गेला. यानंतर सरदार महेशच्या शेजारी असलेल्या बिरजूकडे गेला आणि म्हणाला की आमच्या गावात एक हॉस्पिटल बनवणार आहे आणि आम्ही सर्व गावकऱ्यांकडून देणगी घेत आहोत. बिरजू म्हणाला, हो सरदारजी, मला माहिती आहे, म्हणूनच मी चेक केला आहे तुमच्या नावावर 10 लाखांचा टॅक्स भरला आहे. आणि बिरजूने 10 लाखांचा चेक सरदारजी यांना दिला. हे बघून तो खूप खुश झाला आणि म्हणाला की तुम्हीच हॉस्पिटलला 10 लाख रुपयाचा चेक दिला आहे आणि तुमच्या शेजारी महेश आहे ज्याने हॉस्पिटलला फक्त 100 रुपये दिले आहेत, हे मला समजत नाही. असे बोलून सरदार तिथून निघून गेला. एके दिवशी महेश त्याच्या पत्नीसोबत घरी जेवायला बसला होता. तेव्हा एक माणूस आला आणि महेशला म्हणाला, महेश बेटा, माझी पत्नी हॉस्पिटलमध्ये दाखल आहे, मला 10,000 रुपयांची गरज आहे, मला तुमच्याकडून 10,000 रुपयांची गरज आहे. हे महेश म्हणाला, माझ्याकडे फक्त 2,000 रुपये आहेत काका. आणि तो 2,000 रुपये काढून त्या माणसाला देतो. पण हे बघून तो माणूस चिडतो आणि म्हणतो, महेश, मला तुझ्याकडून काहीच अपेक्षा नव्हती. तू एवढा श्रीमंत असूनही तू फक्त मला 2,000 देतोस, तर मला 10,000 रुपये हवे आहेत. हे ऐकून महेश बोलू लागला, काका, माझ्याकडे फक्त 2,000 रुपये आहेत आणि मी तुम्हाला 2,000 रुपयांची मदत करू शकतो. हे ऐकून तो माणूस त्याला म्हणाला, तुला माझ्यावर विश्वास नाही, हे 2,000 रुपये तुमच्याकडे ठेवा, मी दुसऱ्या कुठून तरी व्यवस्था करेन. आणि हे बघून तो माणूस तिथून निघून जातो. महेशची बायको म्हणते की आपल्याकडे एवढी जमीन आहे आणि एवढे पैसे येतात, हे सगळे पैसे जातात कुठे?
महेशने पत्नीला त्याचे उत्तर दिले नाही आणि तेथून निघून गेला. वेळ निघून गेली आणि काही वेळातच हॉस्पिटलचे संपूर्ण काम पूर्ण झाले आणि हॉस्पिटलच्या उद्घाटनासाठी सरदारांनी बिरजूला बोलावले, कारण त्याने 20 लाख रुपये दिले होते. हे पाहून महेशही तिथे आला हॉस्पिटलच्या उद्घाटनासाठी. तेव्हा सरदारांनी उद्घाटनास महेशला नकार दिला. तेव्हा महेश बोलू लागला, सरदारजी, मला हॉस्पिटलचे उद्घाटन करण्यात काहीच रस नाही, मी फक्त बघायला आलो आहे. बिरजू म्हणाला की सरदारजी हॉस्पिटलचे उद्घाटन करतील. हे ऐकून सरदार म्हणाले की डॉक्टरांची टीम येत आहे, आम्ही हॉस्पिटलचे उद्घाटन करू. काही वेळाने डॉक्टरांची टीम येते आणि बिरजू हॉस्पिटलचे उद्घाटन सुरू करताच त्याला चक्कर येते आणि डॉक्टर त्याच्यावर या हॉस्पिटलमध्ये उपचार करतात आणि डॉक्टर सरदाराला सांगतात की बिरजूची एक किडनी आहे, तिचे नुकसान झाले आहे, त्यामुळे त्याला किडनीची नितांत गरज आहे, अन्यथा तो आपला जीव गमावेल. हे ऐकून सरदार म्हणतो, हो, बिरजूने गावातील अनेकांना मदत केली आहे, गावातील कोणीतरी त्याला एक किडनी नक्कीच देईल. तो गावभर फिरतो पण त्याला कुणीही किडनी देत नाही आणि शहरी लोक तोंड फिरवतात, पण त्याला कुणीही किडनी देत नाही आणि गावातील सर्व लोक बहाणा करू लागतात. पण एका व्यक्तीने बिरजूला आपली एक किडनी दिली आणि बिरजूचा जीव वाचला. बिरजू बरा झाल्यानंतर त्याने सरदाराला विचारले की मला कोणी त्याची एक किडनी दिली आहे. हे ऐकून सरदार म्हणतो की त्याने त्याचे नाव सांगण्यास नकार दिला आहे. आणि हे ऐकून बिरजू काहीच बोलत नाही आणि लगेचच दोघेही दवाखान्यातून बाहेर पडतात. त्यानंतर एक वकील येतो आणि सरदाराला म्हणतो, सरदार, तुम्ही गेल्या एक वर्षापासून या हॉस्पिटलला 2 कोटी रुपये कोणी दिले हे शोधायचा प्रयत्न करत होता ते कळलं. या फाईलमध्ये त्याची सर्व माहिती आहे. ती फाईल उघडताच त्याला धक्का बसला, कारण महेशने स्वतः हॉस्पिटलला 2 कोटी रुपये जागेसाठी दान केले होते आणि ते कोणालाही सांगितले नव्हते. सरदार दुःखी होतो आणि म्हणतो की मला वाटले की महेश खूप कंजूस आहे, पण त्याने हॉस्पिटलला दान दिले जे सर्व दानापेक्षा चांगले होते.
आणि हे बघून सरदार बिरजूला म्हणतो, महेशने त्याची एक किडनी तुला दिली होती, त्यामुळे तुझा जीव वाचला. हे ऐकून दोघेही महेशच्या घरी जाऊन माफी मागतात. महेश त्यांना म्हणतो, सरदारजी, सर्वोत्तम दान हे आहे की तुम्ही काहीही न बोलता एखाद्याला द्या आणि त्याबद्दल कोणाला काही कळू नये. हे माझ्यासाठी सर्वोत्तम दान आहे आणि म्हणूनच मी अशा प्रकारे दान करतो की कोणालाही त्याची माहिती होऊ नये. तुम्हाला ही कथा आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवीन नवीन गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.